मिरजेत पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या 300व्या जयंतीनिमित्त रांगोळीकार आदम अली मुजावर यांच्या हस्ते साकारण्यात येणाऱ्या विश्वविक्रमी भव्य रांगोळीचा शुभारंभ आमदार गोपीचंद पडळकर यांच्या हस्ते करण्यात आला. मिरजेतील सहकार महर्षी गुलाबराव पाटील शैक्षणिक संकुल या ठिकाणी ही रांगोळी साकारण्यात आली होती. माजी महापौर संगीता खोत यांच्या संकल्पनेतून ही विश्वविक्रमी रांगोळी साकारण्यात येत आहे. यावेळी पृथ्वीराज पाटील, सुमनताई खाडे, प्रकाश ढंग, फारुख जमादार, विष्णू माने, विठ्ठल खोत, गणेश माळी, नितीन सावगावे, सविता मदने, गायत्री कुल्लोळी यांच्यासह समाज बांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
अखंड हिंदुस्थानच्या हिंदू राष्ट्रमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीचं हे त्रिशताब्दी वर्ष आहे. दरवर्षी अहिल्यादेवींची जयंती वेगवेगळ्या उपक्रमातून साजरी होते, परंतु अखंड देशभर माननीय नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वामध्ये सर्व राज्यांमध्ये, सर्व शहरांमध्ये आणि गावागावामध्ये पहिल्यांदाच अहिल्यादेवींची जयंती इतक्या मोठ्या प्रमाणात साजरी होते आणि वेगवेगळे कार्यक्रम या जयंतीच्या निमित्तानं होत आहेत. सांगली मिरज कुपवाडच्या माजी महापौर संगीताताई खोत आणि विठ्ठलतात्या खोत यांच्या संकल्पनेतून मुजावर सर जे रांगोळी काढण्यामध्ये त्यांची जागतिक वेगवेगळी अनेक रेकॉर्ड आहेत, तर ते आता आज पुण्यश्लोक अहिल्यादेवींचं अश्वारूढ जे चित्र आहे त्याचं एक विश्व रेकॉर्ड करणारी रांगोळी आज मिरजमध्ये काढली जाते आणि त्या रांगोळीचा काढण्याचा शुभारंभ आज सर्व मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये पार पडतो आहे. मी या कार्यक्रमासाठी खूप खूप शुभेच्छा देतो. संगीताताईंचं विशेष अभिनंदन करतो. मुजावर सरांचं विशेष अभिनंदन यासाठी करतो की ते स्वतः त्यांचे 2 मेन सहकारी आहेत आणि इतर 10 जण असे 3 दिवस त्यांना रांगोळी काढण्यासाठी वेळ लागणार आहे. कोणतंही मानधन न घेता ते रांगोळी काढतायत, त्यांचंही मी विशेष अभिनंदन करतो. केंद्र सरकार आणि राज्य सरकारच्या माध्यमातून खूप मोठ्या प्रमाणात हा जयंतीचा उत्सव होतो आहे. कालच केंद्र सरकारनं त्रिशताब्दी जयंतीच्या निमित्तानं 300 रुपयेचं नाणं काढण्याचा एक क्रांतिकारी निर्णय केंद्र सरकारने काल घेतलेला आहे. मी केंद्र सरकारचं मनापासून अभिनंदन करतो. कालच महाराष्ट्र सरकारनं अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये नव्यानं शासकीय वैद्यकीय महाविद्यालय स्थापन करण्याचा निर्णय घेतला आणि त्या कॉलेजला पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचं नाव देण्याच्या संदर्भातलं शासन निर्णय काल राज्य सरकारनं काढलेला आहे. मध्य प्रदेश सरकारनं तिथल्या एका मोठ्या महाविद्यालयाला पुण्यश्लोक अहिल्यादेवींचं नाव घेण्याचा निर्णय त्यांची कॅबिनेट बैठक 2-3 दिवसापूर्वी झाली, त्या बैठकीमध्ये निर्णय घेतलेला आहे. उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ साहेब त्यांनी तिथलं एक राजकीय इंजिनिअरिंग कॉलेज आहे आणि ते खूप फेमस कॉलेज आहे, त्या कॉलेजला पुण्यश्लोक अहिल्यादेवींचं नाव देण्याचा निर्णय घेतलेला आहे. राज्य सरकारनं 681 कोटीचं राष्ट्रीय स्मारक करण्याचा आराखडा राज्य सरकारनं तयार केला आहे आणि तोही येत्या काही 1-2 दिवसामध्ये तोही घोषित होणार आहे. असे वेगवेगळे कार्यक्रम सुरू आहेत. दिनांक 21 मे ते 31 मे असं 10 दिवस गावागावामध्ये, शहराशहरामध्ये, वाड्यांवस्त्यांवरती मोठमोठ्या प्रमाणामध्ये अहिल्यादेवींच्या जयंतीचा कार्यक्रम होतो आहे. त्यामध्ये एक चांगली भर ही आजच्या कार्यक्रमानं होते. खूप चांगली देखणी रांगोळी मुजावर सर नेहमी काढतात. आम्ही त्यांचं पेपरमधून वाचतो, टीव्हीवरती बघतो. तर आज अहिल्यादेवींच्या जयंतीच्या निमित्तानं लंडन बुक UAC बुकमध्ये याची नोंद होणार आहे.
लंडन बुकामध्ये USA बुकामध्ये नोंद होणार.
तर मी त्यांनाही खूप खूप शुभेच्छा देतो आणि मला या कार्यक्रमाला बोलावलं त्याबद्दल संगीताताईंना धन्यवाद देतो.